घराच्या दाराला जेव्हा लिंबू मिरची बांधली जाते तेव्हा तुम्हाला वाटलं असेल की हे फक्त नजर लागू नये म्हणून बांधलं जातं, पण नवल म्हणजे यामागे दडलंय एक अनोखं विज्ञान. पूर्वीच्या काळी लिंबू, मिरची आणि बिब्बा यांचा उपयोग एक सर्व्हायवल किट म्हणून केला जायचा. तर व्हायचं असं की पूर्वी प्रवास खूप लांबचे असल्याने कधी पायी तर कधी बैलगाडीतून खाच खळगी असणाऱ्या खडतर रस्त्याने प्रवास करावा लागायचा. शरीर डिहायड्रेट होऊ नये म्हणून लिंबू हा नैसर्गिक इलेक्ट्रोलाइट म्हणून वापरला जायचा. आणि मिरची प्रवासात कुणाला साप किंवा विंचू चावला तर विष बाहेर काढायला मदत करायची. लिंबू मिरची सोबत असणारा छोटासा काळा बिब्बा सुद्धा खूप उपयोगी पडायचा बरं का. समजा चालताना पायात काटा मोडला, जखम झाली तर बिब्बा औषधासारखा काम करायचा. कधी कधी या लिंबू मिरची सोबत कोळशाचा एक छोटासा तुकडाही ठेवायचे. नाही नाही,
भूत प्रेतापासून वाचण्यासाठी नाही, तर फायर स्टार्टर म्हणून वापरण्यासाठी.
कधीतरी प्रवासामध्ये जंगलात मुक्काम करायला लागला तर म्हणून. दारात अडकवलेल्या लिंबू मिरचीच्या वासाने ढास माशापासून थोडा बचाव तर व्हायचाच, पण समजा यातील लिंबू सडला किंवा मिरची काळी पडली तर लोक घाबरायचे नाहीत, तर उलट समजून जायचे की पाणी किंवा हवा दूषित आहे आणि सावध राहायचे. लिंबू मिरची आणि बिब्बा बांधण्यामागे विज्ञानासोबत श्रद्धा सुद्धा असेलच बरं का. आपण आज ही प्रथा तितक्या श्रद्धेने पाळतो, पण तिच्या मागचं कारण सुद्धा आपल्याला जाणून घ्यायला हवं, कारण जेव्हा आपल्यावर असा प्रसंग येईल तेव्हा त्याचा योग्य पद्धतीने वापर करता येईल. बरं, मग लिंबू मिरची दाराला का टांगतात किंवा लग्नात वधूवराजवळ लिंबू का देतात, यामागची खरी कारणं आम्ही सविस्तररित्या आमच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि अशाच आपल्या रूढी आणि परंपरा मागचा सखोल अर्थ जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा WeddingGharला.